मरेपर्यंत केस गळणार नाही, दुप्पट फायदा होईल तुम्हाला. शॅम्पूमध्ये फक्त या दोन वस्तू मिक्स करून लावा, मरेपर्यंत केस गळणार नाही. प्रत्येक केस जाड लठ्ठ होणार, मजबूत होऊन केस कंबरपर्यंत भयंकर लांब होतील. या रेमेडीला पंधरा दिवस लावून बघा, रिझल्ट नाही मिळाला तर कमेंटमध्ये येऊन सांगा. या रेमेडीला एक लाख लोकांनी ट्राय केले आहे, सगळ्यांना रिझल्ट खूप मस्त मिळाला आहे आणि तुम्हाला पण मिळणार. या मुलीने एकवीस दिवसापर्यंत ही रेमेडी वापरली आहे. बघा हिची वेणी लांब आणि जाड झाली आहे आणि हिचे केस पण गळणे बंद झाले आहे. तुम्ही पण आपल्या वेणीला लांब जाड करू शकता. आजकाल तर केस गळण्याची समस्या कमी वयाच्या मुलींपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे केस जास्तीत जास्त गळत आहेत. जसे की ही मुलगी फक्त वीस वर्षाची आहे, तरीही इतक्या कमी वयात हिच्या डोक्याचे केस गळून ही टकली झाली. जर तुमचे पण केस खूप जास्ती प्रमाणात गळत आहेत तर ही रेमेडी तुमच्यासाठीच आहे. तुम्ही या रेमेडीला लावून बघा, तुमच्या केसांचं गळणं एका रात्रीतच हेअरफॉल होणं स्टॉप होणार. प्लस तुमचे केस इतके लांब होणार, संपूर्ण जग तुमच्या केसाला बघतच राहणार. तुमची हाईट पण छोटी पडणार या केसांसमोर. छोटी मुलगी पण या रेमेडीला यूज करते. तुम्हाला करायचे काय आहे सांगते तुम्हाला. तुम्ही बघू शकताय माझ्या हातामध्ये कढीपत्ता आणि एक जास्वंदीचं फूल आहे. फ्रेश कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे आणि एक जास्वंदीचं फूल इथे घेतलेलं आहे. तर मी ही रेमेडी एका वेळीच्याच वापरासाठी बनवत असते. तर ही रेमेडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे फ्रेश कढीपत्ता आणि एक जास्वंदीचं फूल. तर ह्या जास्वंदीच्या फुलाचा आणि कढीपत्त्याचा आपल्याला उकळलेल्या पाण्यामध्ये अर्क काढून घ्यायचा आहे. तर चला मग गॅसवरती मी एक गंज ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेत आहे. हा उपाय खूप साधा सरळ सोपी आहे आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकही पैसा लागणार नाही आहे. फक्त एक रुपयाच्या शॅम्पूच्या पॅकेटमध्ये आपली ही रेमेडी बनवून तयार होणार आहे. तर कढीपत्त्याचे पाने इथे मी तोडून घेतलेले आहे आणि इथे फुलांचे पण पाकळ्या तोडून घेतलेल्या आहे. तर ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला याला घालायचे आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला एक चम्मच मेथी दाणा पण घालायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. मधामधात असं थोडंसं फिरवत पण राहायचं आहे, जेणेकरून हे अलटीपलटी होऊन याचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरेल, कारण याचा जो अर्क असतो तोच आपल्या फायद्याचा आहे. कढीपत्त्यामधला अर्क, जास्वंदीच्या फुलामधला अर्क आणि मेथीदाण्यामधला अर्क, हे तीनही अर्क मिळून आपल्या केसांना इतके स्ट्रॉंग बनवते. हेअरफॉल तर तुरंतच बंद होते. मेथीदाण्यामध्ये पोटॅशियम आणि व्हिटॅमिन असते. मेथीने केस गळण्याचं प्रमाण कमी होते. तसे तर आपल्याला हिरवी मेथी पण खायला पाहिजे, हिरव्या भाज्या पण खायला पाहिजे, याने आपल्या केसांची ग्रोथ खूप जास्ती फास्टली होते. तर हिरव्या भाज्या आपल्या रुटीनमध्ये ॲड करायलाच पाहिजे प्रत्येकाने, याने आपल्या केसांची ग्रोथ खूप छान राहते. त्यानंतर मी इथे फ्रेश कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहे. यामध्ये लोह, folic acid, phosphorus, vitamin C यासारखे गुणधर्म असतात, त्याने केसांची वाढ झपाट्याने होते. त्यानंतर जास्वंदीचं फूल आपल्या केसांसाठी खूपच फायदा करते. जास्वंदीच्या फुलामध्ये असे काही प्रॉपर्टीज असते, त्याने आपल्या केसांना प्रोटेक्शन मिळते. तर या तिन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थितपणे पाण्यामध्ये पकू द्यायच्या आहेत दहा ते पंधरा मिनिट. तर इथे बघू शकता आहे मी गॅस बंद केली आहे आता आणि इथे पूर्ण तिन्ही या वस्तूचा अर्क या पाण्यामध्ये उतरलेला आहे. बघू शकता एक वाटी पाणी इथे राहिलेलं आहे. तर या पाण्याला आपल्याला चाळणीच्या सहाय्याने गाळून घ्यायचं आहे. खूपच सोपा उपाय आहे आणि हा उपाय एकदम नॅचरली आहे, काहीच साईड इफेक्ट्स नाही होणार आहे, कारण हा उपाय एकदम केमिकल फ्री आहे. तर आजच तुम्ही ट्राय करा. या पाण्यामध्ये मेथीदाणा, कढीपत्ता आणि जास्वंदीच्या फुलाचा पूर्ण अर्क उतरलेला आहे. बघू शकताय तुम्ही पाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर हे गरम गरम आहे, तर आपल्याला थोडंसं असं चम्मचने थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम आपल्या केसांवरती नाही टाकायचं आहे. पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, थोडं थंड करून घ्यायचं आहे, गरम टाकायचं नाही आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑलवरती करा, जेणेकरून असे फायद्याचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. पावसाळ्यामध्ये हेअरफॉलची समस्या कॉमन असते, पण यावर दुर्लक्ष करणे हे पण चुकीचं आहे, कारण असे केले तर लवकरच आपलं टक्कल होऊ शकते. कोणाचे केस टेन्शनमुळे पण गळतात, महिला असो किंवा पुरुष, टेन्शन तर सर्वांनाच आहे. तर इथे बघू शकताय आपल्याला एक रुपयाचा क्लिनिक प्लस शॅम्पू घ्यायचा आहे. मी इथे क्लिनिक प्लस शॅम्पू घेतलेला आहे, कारण मी क्लिनिक प्लस शॅम्पू वापरते. तुम्ही जर दुसरा शॅम्पू वापरत असाल तर तो पण ॲड करू शकता. शॅम्पूचा पूर्ण पॅकेट आपल्याला पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. क्लिनिक प्लस शॅम्पू आपल्या केसांची शायनिंग वाढवते, आपल्या केसांना मोकळे ठेवते, गुंता होऊ देत नाही, त्याने आपले केस कधी गळत नाही. क्लिनिक प्लस शॅम्पूने आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ पण होत नाही. तर इथे मी एक पॅकेट ॲड केलेला आहे. आता आपल्याला पूर्ण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे चम्मचनी. तर बघू शकता इथे थंड पण झालेला आहे. आता मिक्स होईपर्यंत हे आणखी थंड होऊन जाणार. महिला असो किंवा पुरुष असो, केस गळण्याची समस्या तर सर्वांनाच आहे. केस गळल्याने सौंदर्य पण संपूर्णच जाते. टेन्शन न घेता एकदा ही रेमेडी ट्राय करा, लगेच हेअरफॉलचे टेन्शन दूर. या रेमेडीने मरेपर्यंत केस गळणार नाही, कारण हे ब्युटी तंत्रज्ञानाने स्वतः ट्राय केले आहे, त्यानंतर जगभरात सांगितले आहे. याला केसाला लावणं पण खूप सोपं आहे. पूर्ण केसांवरती अप्लाय करायचं आहे, त्यानंतर पाच मिनटं ठेवून हेअर वॉश करायचे आहे. बघा तुम्हाला तुरंतच रिझल्ट मिळणार. तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगाल की आम्हाला खूप फायदा झाला आहे. आणि तुम्ही ह्या रेमेडीला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण ज्या पण लोकांना खूप जास्ती प्रमाणामध्ये हेअरफॉल होत आहे त्या लोकांना ही व्हिडिओ खूप मदतगार राहणार आहे. तर अशांची मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, मुंबईवरून, पुण्यावरून, कोल्हापूर, लातूर, नाशिक, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, कुठूनही बघत आहात तर प्लीज कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा, जेणेकरून मला पण समजेल की ही व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेली आहे आपल्या भारतामध्ये.
आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर आजच ही रेमेडी ट्राय करा, खूपच इझी आहे आणि सर्वांना खूप बेस्ट रिझल्ट मिळणार आहे, हंड्रेड टक्के रिझल्ट मिळणार आहे, तेही एकही पैसा खर्च न करता. या रेमेडीला पंधरा दिवस लावून बघा, रिझल्ट नाही मिळाला तर कमेंटमध्ये येऊन सांगा. या रेमेडीला एक लाख लोकांनी ट्राय केला आहे, तुम्ही पण ट्राय करा. सगळ्यांनाच रिझल्ट खूप मस्त मिळाला आहे, तुम्हाला पण मिळणार. या रेमेडीने हेअरफॉलची समस्या तर दूर होतेच आणि त्यासोबत तुमची वेणी इतकी जाड लांब दाट होते. केस गळणे तुरंत थांबून केसांची ग्रोथ भयंकर होते. तर एकदा ही रेमेडी नक्की ट्राय करा.